तर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि aditya thackeray काल संध्याकाळी एकाच वेळी बीकेसीतल्या एकाच हॉटेलमध्ये असल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. bandra Sofitel हॉटेलमध्ये दोन्ही नेते संध्याकाळी सहा वाजल्यापासून उपस्थित होते. यावरून Aditya Thackerayंनी टोला लगावलाय. दरम्यान या भेटीवर आदित्य यांनी असं म्हटलंय की आमच्या भेटीच्या बातम्या ऐकतोय, आता बातम्या बघून एक व्यक्ती गावी जाईल, चाललंय ते चालू द्या. Aditya Thackerayंनी अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान यावर shiv sena ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
दोन नेते हे एका हॉटेलमध्ये होते. जसं दोन नेते विधानसभेत एकत्र असतात, एखाद्या राजकीय मंचावरती एकत्र असतात. माननीय uddhav thackeray सुद्धा Fadnavis साहेबांना भेटलेले आहेत. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात. हा एक नक्कीच, पण मिंदे गटाच्या पोटामध्ये भीतीचा गोळा त्याच्यामुळे नक्कीच आला असं मला कोणीतरी आज सांगितलं. ते भेटले की नाही हे एक तर श्री aditya thackeray सांगू शकतील किंवा devendra fadnavis सांगू शकतील. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही म्हणता ते सत्य आहे की ते वेगळ्या वेगळ्या कामासाठी एकत्र होते आणि ते आपापली कामं आटपून निघून गेले.
तर ज्यावेळी खऱ्या अर्थानं Mahayutiची गरज होती त्यावेळी त्यांनी पळ काढला, आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री करतायत अशी टीका aditya thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीबाबत pratap sarnaik यांनी केली आहे. तर Uddhav Thackerayंचं राजकारण संपलंय, eknath Shindeना संपवण्यासाठी कटकारस्थान सुरू असल्याची टीका शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी केली आहे.
अतिशय स्ट्रॉंग असलेलं सरकार आहे, तर आम्हाला काही कुणाची गरज नाहीये. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं गरज Mahayutiची होती तेव्हा त्यांनी पळ काढला आणि आता Mahayutiचं सरकार स्थापन झाल्यानंतर काही कामांच्या बाबतीत ते मुख्यमंत्री मुख्यमंत्री करतायत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना पण कल्पना असते की लोक संधी साधू कोण आहेत आणि संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न काही लोक करत असतात. त्यामुळे कुणाला कधी संधी द्यायची हे मुख्यमंत्र्यांना चांगलं कळत असतं.
raj thackeray अजून काय बोलत नाही. uddhav thackeray भिकेचा कटोरा हातात घेऊन बाबा मला भीक दे, भीक दे, माझ्यासोबत ये, माझ्यासोबत ये, हे एकच मी काय कमी त्याचा चाललंय ना. अरे पण मुंबईमध्ये मराठी माणसं शिल्लक आहेत किती? बारा टक्के मराठी माणसं शिल्लक आहेत. पन्नास टक्के मराठी माणूस शिल्लक होता. हा सगळा मराठी माणूस हा Uddhav Thackerayने नालासोपारा, वसई त्याच्या पुढे सगळा घालवला. मुंबईतून बाहेर पाठवला मराठी माणूस. हे पाप Uddhav Thackerayने केलंय. फक्त महानगरपालिका आपल्या घशात कशी घालता येईल एवढा एकरमी कार्यक्रम चाललो आहे. याला मुंबईतली जनता भीक घालणार नाही.